गेल्या दोन वर्षात राज्यात महायुतीनं केलेलं काम आणि दहा वर्षात केंद्रात भाजप सरकारनं केलेल्या कामाची पोचपावती मतदार यावेळी मतदानातून देतील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पियुष गोयल यांचा अर्ज दाखल करताना ते बोलत होते. जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोबत आहे. देशाची सुरू असलेली विकास यात्रा यापुढेही सुरू राहील, असं सांगून पियुष गोयल यांनी उत्तर मुंबईची आपण उत्तम मुंबई करणार असून पायाभूत सुविधा, वाहतूक व्यवस्था, शिक्षण, आरोग्य अशा सर्वच क्षेत्रात विकास कामं करणार असल्याचं सांगितलं. गेला महिनाभर आपल्या मतदारसंघात झंझावाती प्रचार करणाऱ्या पियुष गोयल यांनी पत्नी सीमा यांच्यासह नॅन्सी कॉलनी येथील श्री पुष्टीपती गणेश मंदिरात जाऊन गणेश मूर्तीचं दर्शन घेतलं. यावेळी गोयल दाम्पत्यानं स्थानिक भूमिपुत्र असलेल्या कोळी समाजाची लाल टोपी परिधान केली होती. पियुष गोयल हजारो कार्यकर्त्यांसह वांद्रे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या निवडणूक कार्यालयाच्या दिशेनं रवाना झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत गोयल यांना समर्थन देत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत खासदार गोपाळ शेट्टी, उत्तर मुंबईचे निवडणूक प्रमुख आमदार योगेश सागर उपस्थित होते.